हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आहे संडे. मी उठून फ्रेश होऊन हेअर वगैरे वॉश केलेत आणि मी चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावलं आहे, कारण थोडीशी स्किन इरिटेट वाटत होती म्हणून. तर आता आपण नाश्ता वगैरे करून घेऊयात, चला. तर मी आता डोसे बनवलेत आणि आपण आता नाश्ता करून घेऊया. चटणी दिसते ना, ही चटणी ना टोस्ट आणि लसूणपासून बनवली आहे, जी खरंच खूप चांगली लागते. आता मी खाऊन घेते. तर मी खाऊन पिऊन झाल्यानंतर मला जो एक मिनी व्लॉग होता कालचा, त्याला व्हॉइस ओव्हर द्यायचा होता, तर मग तो व्हॉइस ओव्हर आता दिला आहे. आणि आज भाजी मम्मीने केली आहे. आपल्याला आज परत भाकरी बनवायच्या आहेत, जोपर्यंत आपल्याला परफेक्ट भाकरी जमत नाहीत. त्याच्यामुळे आता मी थोडेसे एक 5 मिनटानंतर उठते, केस वगैरे बांधते आणि भाकर करून घेते. तर चला, सगळी कामं झालेली आहेत, जेवण बनवून झालं आहे, मम्मीनेच बनवलं आहे. मी लादी पुसून घेतली आहे. आणि मला आधी फक्त सर्दी झाली होती, आता मला शिंका पण येत आहेत आणि अशा कंटिन्युअस येत आहेत, म्हणून मी एक रुमाल घेतला आहे आता की बाबा सारखंच नाक गळतं आहे. तर थोडा वेळ आता बसूयात आणि नंतर आपण जेवण करूयात. पप्पांनी फ्रूट्स आणले होते, तर ते मी फ्रूट्स वगैरे ठेवले. मग मी आंबा खाल्ला, मग मी माझ्या भावाला जेवायला वाढलो आणि मी आता इथे प्रसाद खाते पंढरपूरचा. माझी आजी गेली होती पंढरपूरला, तर तिथून त्यांनी प्रसाद वगैरे आणलेला, तर तो मी आता खाते. आणि मी सकाळी डोसे एकदम ताणून खाल्लेत आणि लेट खाल्लेत, त्याच्यामुळे मला आता अजिबातच भूक नाही आहे. तर असं काही जेवावंसं वाटत नाही आहे, तर नंतरचं भूक लागली तर आपण खाऊया. हे बघा लकी कसा आला आहे, कारण की याला हा लाडूचा प्रसाद खूप आवडतो. हे बघा, ए अरे थांब, खाली बस, खाली बस, अरे मला खाऊ दे, मी तुला थोडासा देते, खाली बस. तर मंडळी, जो लास्ट शॉट बघितला तुम्ही लकीसोबतचा प्रसाद खातानाचा, त्याच्यानंतर मी थोडा वेळ झोपून गेले, थोडा वेळ असा टाइमपास वगैरे केला. आणि मी आज जेवलेच नाही, कारण की मी सकाळी डोसा खाल्ला होता, त्याच्यामुळे मला अजिबातच भूक नाही आहे. तर आता मी रेडी झाले आहे जिमला जाण्यासाठी. आणि मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जो एकविराईचा जो एक व्हिडिओ होता तो मी अपलोड केला आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर जाऊन बघा. आणि जर तुम्ही इथे मुंबईमध्ये राहत असाल किंवा अंबरनाथ, कल्याण, बदलापूर या एरियात राहत असाल तर तुम्ही नक्कीच त्या एकविराईच्या दर्शनाला गेलं पाहिजे. खरंच खूप प्रसन्न वाटतं, तर नक्कीच जा. तर आणि मला असं झालेलं की तो व्हिडिओ टाकू की नको, पण म्हटलं चल ठीक आहे, छोटासाच आहे, 4-4.5 मिनिटांचा आहे, पण असं की शूट केला आहे तर टाकायला काय हरकत आहे, म्हणून म्हटलं ठीक आहे टाकूयात. आणि मी आज खरंच 2 व्हिडिओज झाले, 2 शॉर्ट्स झालेत. आणि हा मला शॉर्ट्सबद्दल सांगायचं होतं की आपला डेली व्लॉग येईल किती वाजता?
11 वाजता आणि जो डेली मिनी व्लॉग असेल तो येईल 12 वाजता. तर जर तुम्ही अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी जाऊन सबस्क्राईब करा. आणि आता मी झाले रेडी. आणि मला हे पण सांगायचं आहे, माझ्याकडे ना हे असे ॲलोवेरा जेल्स आहेत जे मी आता फेकून देणार आहे, कारण मी आज सकाळी लावलं होतं. जर तुम्ही बघितलं असेल ना तर माझी स्किन इरिटेट होत होती म्हणून मी लावलं होतं, पण त्याच्यानंतर अजूनच मला जळजळ व्हायला लागली. म्हणजे मे बी ते खूप जुने आहेत आणि आपण नाही का आहे तर कशाला फेकून द्यायचं हा विचार करतो, पण ज्या जुन्या गोष्टी होतात त्या त्या त्यावेळी फेकून दिल्या पाहिजेत. तर त्याच्या माझ्याकडे असं एक रोज वॉटर पण आहे जे पण संपलं आहे, पण मी कधी कधी वापरते, पण नको, जर हवं असेल तर नवीन घेता येईल. तर मी ते सगळं फेकून देते आणि मी रेडी पण झाले आहे. आणि आज म्हणजे जास्त काही आज मी काम नाही केलं आहे घरातलं, फक्त मी लादी पुसली आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे खूप एनर्जी आहे की मी आज वर्कआउट करू शकते. काल एकदमच थकायला झालं होतं. तर सगळं झालं. माझं एक पार्सल पण आज आलं आहे, तर ते पण आता मी ओपन करून बघते कसं काय आलं आहे ते. आणि चला आता आपण जिमला जाऊयात, नंतर भेटूया. बिल्डिंगमध्ये आले आहे आणि खूपच पाऊस पडतो एकदम. माझी छत्री 2 तारा तुटल्या आहेत त्याच्या आणि मी पूर्ण भिजले पण आहे. चला आता घरी जाऊया. तर मी आले जिमवरून. ओके, तर मी जिमवरून आले आणि त्याच्यानंतर मी इथं भिजले होते, मग मी थोडी केस वगैरे अशी ओपन करून होते, कारण की खूपच पाऊस पडतो आहे आमच्या इथे गेल्या 2-3 दिवसापासून तर खूपच. तर पाऊस थांबत पण नाही आहे. आणि माझी सर्दी, मला मेडिकलमधून गोळी घ्यायची होती खरं, पण मेडिकलमध्ये जाताच आलं नाही, कारण की पाऊसच एवढा जोरजोरात पडत होता. आणि आधी तर मला फक्त सर्दी होती, आता मला अशा शिंका येत आहेत. मला असं दुपारपासून मी रुमालच घेऊन बसले होते. जिममध्ये पण मला फार त्रास झाला का, म्हणजे मी आज सॅटर्डे होता तर फक्त नॉर्मल कार्डिओ केलं, ट्रेडमिल, सायकलिंग वगैरे, स्ट्रेचिंग वगैरे. तेव्हा पण खाली बागला नाक गळतं आहे. पण ठीक आहे, आज एवढी काही गर्दी पण नव्हती जिमला आणि पाऊस असल्यामुळे जास्त लोक आले पण नाही. आणि मी जाताना काहीच पाऊस नव्हता, एकदम क्लिअर होता रस्ता आणि अंधार पण नव्हता. तर मी बरोबर गेले, बरोबर झालं, आले. आणि आज आपण काय असं एवढं एक्सायटिंग केलं नाही. सॅटर्डे संडे माझा असा खूप पटकन निघून जातो, जसं खूप कमी वेळा होतं की अरे मी काहीतरी करते आहे, मी जाते आहे. पण ठीक आहे ना, असं रोजचेच किंवा प्रत्येकच सॅटर्डे तुमचा परफेक्ट राहील किंवा प्रत्येकच वीकेंड तुमचा परफेक्ट राहील असं तर होऊ नाही शकत. पण ठीक आहे, तरी पण आराम केला, काल थोडंफार काम केलं, आज तेवढं काम पण नव्हतं. आणि यार पूर्ण वीक पटकन अजिबात जात नाही आणि वीकेंड असा निघून जातो.
काहीच करू शकत नाही. आणि आता मला तेच उद्या परत ऑफिस, सकाळी उठा, रेडी व्हा, ऑफिसला जा. त्यात उद्या श्रावण सोमवार आहे, उद्या व्हाईट घालून जाऊयात आपण. आपण तोच सगळीकडे युनिव्हर्सल जो कॉर्ड सेट झालेला आहे व्हाईट कलरचा, तो उद्या मी घालून जाते. मला माहिती आहे खूप रिपीट होणार आहे, पण ठीक आहे, आपण घेतला आहे बाई, पैशांनी वसूल झाले पाहिजेत की नाही. तरी मी किती वेळा घातला आहे बरं? 3दाच घातला आहे फक्त. मग अजून 4-5 वेळा घातला तर मला काही वाटणार पण नाही, चल ठीक आहे, तर उद्या तो घालून जाईन मी. तसं मी ठरवतो दुसरा एखादा पंजाबी ड्रेस वगैरे घालून जाईल, पण मे बी नेक्स्ट मंडे असू शकतं. तर सध्या तर मी जाईल. आणि आम्हाला गणपती पण बुक करायचा आहे, पण माझ्या भावांना टाईमच भेटत नाही आहे. त्यांना आमच्या बिल्डिंगच्या गणपतीचं जास्त पडलेलं आहे की तो कधी बुक होतो आहे. मला आता पण शिंक येते, आधीच सर्दी झाल्यामुळे असं होत राहतं. ठीक आहे. तर हा मी सांगत होते गणपतीचा. आता गणपतीला बरोबर 1 महिना बाकी आहे, 27 तारीख आहे, तर ते पण बुक करायचं आहे. प्लस आता पुढचा वीक गेल्यानंतर लगेच आहे रक्षाबंधन, तर ते पण आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत तशा. आणि आज मी बघितलं तर आज आपल्या व्हिडिओज एवढे रीच वगैरे पण नाही गेली. असं होतं की एखादा व्हिडिओ खूपच चालतो, एखादा चालत नाही, जरा कमी रीच वगैरे येते, पण ठीक आहे, होत राहतं. आपलं आपण करतोय आपल्याला आवडतं म्हणून, आपण त्याच्यापासून काही आउटकम भेटला पाहिजे असं कंपल्सरी नाही आहे. आणि मी सांगितलं ना, मला एक जो माझा सबस्क्रायबर असेल फॉर that 1 or 10, त्यांच्यासाठी मी डेली व्लॉग्स करते की ज्यांना खरंच मी जे काही करते ते आवडते बघायला. सो त्या उद्देशाने आपण करायचा, आपण जास्त विचार नाही करत बसायचा. तर आपला आजचा दिवस खूप चांगला होता. आता मला ना ॲक्च्युली मी सकाळी डोसा खाल्ल्यापासून मला भूकच लागत नाही आहे. मी खूप लेट खाल्ला, म्हणजे 12 वाजता वगैरे खाल्ला. जिम वगैरे करून आले, जिम तर ठीक आहे, एवढं काही हेवी नव्हतंच, पण भूकच लागत नाही आहे. तरी मी आता जरा दूध, गरम गरम दूध, थोडीशी हळद वगैरे टाकून पिते, म्हणजे थोडासा माझा घसा पण ठीक होईल. नाक गळते, मला गोळी घ्यायची होती आज, पण ती पण राहिलीच. आणि उद्या मंडे आहे आणि मला लेट नाही जायचं आहे, त्याच्यामुळे मी आता शिस्तीत दूध पिणार आणि झोपून जाणार आहे. मी आज तरी दुपारी झोपले नाही आहे, कारण मी जर दुपारी झोपले तर मला रात्री झोप लागत नाही. अशी पण झोप लागत नाही संडेला, कारण की मी सकाळी लेट उठलेली असते. तर हे असं सायकल <laughs> फिरत राहतं. त्याच्यामुळे आता आपण हा व्लॉग जो आहे तो इथेच एंड करूयात. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा, बरं का. चला भेटूयात उद्या. Bye bye.